नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की चना फूल सुटायच्या अगोदर म्हणजे एकट दुक्कट जर आपल्या शेतातमध्ये फूल दिसत असेल तर पाणी द्यायचं की नाही द्यायचं, या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तर मला कमेंट येत आहे की आपल्या शेतकरी मित्रांच्या कमेंट येत आहे की आपला माझा चना 40 दिवसाचा आहे, 50 दिवसाचा आहे, 55 दिवसाचा आहे, पाणी द्यावं की नाही द्यावं. पहा शेतकरी मित्रांनो, चना पेरण्याची पद्धत दोन आहे. कोणी चना पाणी देऊन पेरतं तर कोणी कोड्यात पेरतं. माझा चना कोड्यातला आहे, म्हणजे पाणी देऊन पेरलेला नाही आहे. नागरटी गेली, रोटावेटर मारलं आणि पेरलं आणि पाणी दिलं 4-4 तासाचं. तर कोणी पेरणी कशी केली असेल, पंजी मारली असेल किंवा नागरटी केली असेल, रोटावेटर मारलं असेल, पाणी दिलं असेल, 8 दिवस थांबला असन आणि नंतर वखरवाई केली असन आणि नंतर पेरणी केली असन आणि त्याच्यावर पटाल केली असन. ह्या दोन जर मेथड आहे, ह्या वेगवेगळ्या पद्धती आहे. पाणी देऊन याच्यात पेरल्यानंतर पाणी द्यायचं काम पडत नाही. कोणी पाणी देते, कोणी पाणी देत नाही, कारण की ओलावा कोण्या जमिनीतला तसाच राहतो, कायम राहतो, कोण्या जमिनीतला ओलावा तुटत नाही. यावर्षी तर तसंच झालं, अवकाळी पण पाणी आला. जर आता पोझिशन अशी आहे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांना वाटते की पाणी द्यावं की नाही द्यावं, ओलता आहे. मी तर पाणी दिलं शेतकरी मित्रांनो 4-4 तासाचं, कारण की शेवटपर्यंत ओल काही पुरत नव्हती आणि वातावरण काही आपल्या हातचं आहे नाही. पाणी समोर तर समोर पाहून घेऊ, पाणी समोर जर पाणी नाही आला तर मग काय करायचं, बा समोरही पाणी येईन अशी चिंता राहीन शेतकरी मित्रांनो. कोणाकोणाला आहे आताही पाणी देऊ तर समोरही पाणी येईन तर मग अजून पाणी जास्त होईन. त्या भांगडीत काही पडायचं नाही शेतकरी मित्रांनो, आपण आपलं काम करत राहायचं. पहा, मी डिसिजन घेतला की जर याले आत्ता जर पाणी नाही दिलं, म्हणजे 40-41 दिवसाचा होता या, आता जर पाणी नाही दिलं तर याले जर 50-60% जर फूल आले, जेव्हा तर याले जर पाणी कमी पडलं तर मग काय होईल, मग तर ह्या म्हणजे लवकरच सोंगा लागन आणि गंजी मारून काढून घ्या लागन. तर तसं नाही झालं पाहिजे म्हणून मी पाणी दिलं. आणि पाणी दिल्याबरोबर चना कसा वाढला, तो पण वाढतही नव्हतं. 18 इंचीचा सुया आहे, पाणी बा म्हणून मी पाणी दिलं शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बी तुमच्या जमिनीनुसार प्रत्येक, हा एक सांगतो शेतकरी मित्रांनो, आपली प्रत्येकाची जमीन वेगवेगळी आहे. कोणाची मुरमाटी आहे, मुरमाटीला जास्त पाणी पाहिजे. कोणाची काळी जमीन आहे, कोणाच्या जमिनीत शेणखत आहे तर जास्त वाढतो शेतकरी मित्रांनो, आणि मरतोही तिथलाच. बुरशी लागते शेणखताच्या जमिनीमध्ये चण्याला. तर नक्की पाणी द्या तुम्ही. मी तर दिलं शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपला व्हिडिओच आहे आपले यूट्यूब चॅनलवर, पाणी चालूच आहे. आजही ओलीत आहे. आता तर लाईन गेली, आज तर रातची ओलीत आहे. 8 घंटे रात्री लाईन भेटणार नाही मला. पहा, जर एकट दुक्कट पाणी द्यायची व्यवस्थापन कसं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर शेतात आता कोणाचा Harbara कसा आहे शेतकरी मित्रांनो, 40-45 दिवसाचा होतो, 35 दिवसाचा होतो. जर तुम्हाला एकट दुक्कट फुल द्यायचं असेल, लवकरात लवकर पाणी द्या. खारही सुटला असेल, खार सुटल्यावरच फुल दिसते आपल्याला, खार सुटायच्या अगोदर फुल दिसत नाही. हो, हे मात्र लक्षात घ्या. हां, एकट दुक्कट फुल द्यायचं असेल, आपल्या जमिनीची शिफारशीनुसार पाणी द्या. पाणी साचले नाही पाहिजे याची दक्षता घ्या. देऊन द्या 3-3 4-4 तासाची शिप. आणि शिप दिल्यानंतर तिथून 8 दिवसांनी चना पहा कसा वाढतो, फुल घेऊन वाढतो. हो, चना फुल घेऊन वाढतो. आता ह्या माझा 47 दिवसाचा प्लॉट आहे, तुम्ही पण पाणी द्या. हे बघा, आता हे जे डाखळ दिसत आहे तुम्हाला, हे जे झाड दिसत आहे, झाड पहा, झाडाची ग्रोथ पहा कशी होऊन राहिली आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, आता इकडे 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 असे ब्रँचेस वाढेल. असा Harbara वाढला पाहिजे. आणि झाड माझं हरभऱ्याचं छत्रीसारखं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, छत्रीसारखं. ह्या बी फांदीला पहा, हे बी फांदी वाढून राहिली. याला बी फुल आहे, 1, 2, 3, 4, 5, आणि फुल पहा 2-2 इंचावरच आहे. असा चना आपला वाढेल. तर जर ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही माहिती जर आवडली असेल तर शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओला like and share, comment, bell icon button दाबा. काही नाही केलं तरी चालन, पण कमेंट करा. कमेंट आलीच पाहिजे मले.
मीही पण तुमच्यासारखा एक साधारण शेतकरी आहे. अशी पोझिशन आहे शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याची. पहा, प्रत्येक व्हिडिओ टाकणार आहोत मी शेवटपर्यंत. तर आता ढगाळ वातावरणही आहे. जर बारीक निरीक्षण करून जर तुमच्या चेन्यावर जर अळी आली असेल तर नक्कीच एक इमॅमॅक्टिनचा फवारा देऊन द्या, किंवा आपण जास्तच अळी असेल तर एक मिसाईल याचा पण फवारा आपण फवारणी करू शकतो शेतकरी मित्रांनो. तर फवारणीची तर आवश्यकता आहे नाही, जरी ढगाळ वातावरण नसेल पण वातावरणात थंडीच आहे. जर जास्त कडाक्याची थंडी पडत असेल ना शेतकरी मित्रांनो तर पाणी आवश्यक आहे. जर पाणी ओल भरपूर असेल, जर तुमची 70-80% घाटे म्हणजे फुल पकडेपर्यंत ओल पुरत असेल, नंतर ते भरेपर्यंत ओल पुरत असेल तर गोष्ट वेगळी आहे. तर मग एक एक तास दोन दोन तासाचीच पाणी द्या. जास्त थंडी पडत असेल तर, आपल्या चेनात दड पडत असेल तर. जास्त थंडीने बी फुल करपते शेतकरी मित्रांनो, फुल दिसणार नाही, ऑटोमॅटिक जळून जातं ते. आणि दुसरी मेथड सांगितलीच आहे, माझा व्हिडिओ पण आहे, त्या व्हिडिओची लिंक देणार आहे तुम्ही मी ह्या व्हिडिओला. दुसरी मेथड आहे आपली कुटार. कुटार पण जाळता येतं आणि याची चादर निर्माण होऊन दळ काही तिथलं पडत नाही आणि आपल्या फुलाचं संरक्षण होते. हे पण दुसरी पद्धत आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.